या नेत्याच्या मागे त्याचा एवढा मोठा समाज, त्या नेत्याच्या मागे त्याचा एवढा मोठा गट, या नेत्याच्या मागे त्याचं एवढं मोठं गाव, त्याचा वार्ड, अशा गृहीतकावर आधारित जी राजकीय नेत्यांची, कार्यकर्त्यांची समीकरणं होती, ज्याच्यावर बाजार मांडला जात होता राजकीय, अशा या बाजाराची यंदाच्या निवडणुकीत कॉमन पब्लिकनं म्हणजे त्यांना मानणाऱ्या लोकांनी पार धुळधाळ करून टाकलेली आहे. मंडळी, आजचा विषय तुमच्या लक्षात आला असेल. पब्लिक नेत्यांचं आता का ऐकत नाही, हा विषय आज आपण लोकमतच्या रिजनल डायरी पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहणार आहोत. उदाहरण दाखल प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण solapur जिल्ह्यातले solapur lok sabha मतदारसंघ आणि माढा लोकसभा मतदारसंघ आहे, यातल्या काही नेत्यांची उदाहरणं घेऊन की हे काय होते, कुठे गेले, त्याच्या मागं किती लोक आले, असं का घडलं, याचा शोध आपण आज घेणार आहोत. सुरुवात करूया आपण solapur शहरातून. नरसय्या आळम मास्तर म्हणजे कामगारांचा बुलंद आवाज, त्यांचं भाषण solapur महानगरपालिकेच्या समोर चालू असेल तर आवाज म्हणजे रंगभवनच्या पलीकडे जायचा, असा हा आवाज आयुष्यभर स्वतःच्या पक्षाशी एकनिष्ठ असा होता. त्यांची स्वतःची अशी एक ठाम भूमिका होती, विचारसरणी होती. मात्र यंदा त्यांनी केवळ काँग्रेसला पाठिंबा दिला नाही तर त्यांचे जे परंपरागत जे प्रतिस्पर्धी होते, तीन निवडणुकीमध्ये जे आमदार झालेत प्रणिती शिंदे, त्यांच्यासाठी त्यांनी प्रचारही केला. मात्र हे करत असताना त्यांच्या जवळचेच काही कार्यकर्ते नाराज झाले, ही चर्चा पूर्व भागात सुरू होती. गेल्या निवडणुकीला त्यांना स्वतःला दहा हजार मतं पडली होती. जो माणूस किंवा जो नेता स्वतः मागणी जेव्हा करतो, लोकांसमोर अपील करतो, तेव्हा जेव्हा त्याला दहा हजार मतं पडतात, पण तो जेव्हा दुसऱ्यासाठी मागितल्यानंतर त्याला त्यात किती मिळतात हा एक शोधाचा भाग आहे. असो, दुसरे नेते म्हणजे महेश कोठे. महेश कोठे पूर्वी काँग्रेसमध्ये होते, त्याच्या तिथून मग ते नंतर शिवसेनेत गेले, शिवसेनेतून नंतर भाजपकडे जाता जाता पुन्हा राष्ट्रवादी झाले, राष्ट्रवादीतून ते आता शरद पवार गटाकडे आहेत आणि शरद पवार गटासोबत आहेत म्हणून त्यांनी पुन्हा त्यांचे ज्या व्यक्तीमुळं ते बाहेर पडले होते काँग्रेसमधनं, त्याच व्यक्तीचा त्यांना प्रचार करावा लागला. शहर उत्तर त्यांनी आता पुढच्या शहर उत्तरमध्ये, उत्तरमध्ये त्यांनी स्वतःचा मतदारसंघ निवडला आहे त्यांनी आमदारकीसाठी, त्यामुळे यंदा त्यांनी तिथं काम केलं. शहर उत्तरमध्ये जो पूर्व भाग आहे.
स- शिंदेजी प्रशाला आहे त्या शाळेत ते दिवसभर मतदानाच्या तळ ठोकून होते. मात्र त्यांनी सांगितलं काय आणि त्यांच्या जवळच्या लोकांनी किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी ऐकलं काय आणि प्रत्यक्ष मतदान झालं काय, ही आकडेवारी चार तारखेच्या मतमोजणीमध्ये आपल्याला कळणार आहेच. तिसरं नाव म्हणजे राहुल गायकवाड. हे हे नाव आपण आजपर्यंत कधी ऐकलं नाही गेल्या पंचवीस वर्षा राजकारणात आणि पुढे कधी कधी ऐकू याची शक्यता नाही. राहुल गायकवाड प्रसिद्धीस एका रात्री प्रकाश चौकात आत आले, प्रकाश आंबेडकरांनी त्यांना वंचितची उमेदवारी दिली म्हणून अकस्मात त्यांनी मागं घेतली आणि नंतर चार दिवसानंतर ते काँग्रेसच्या स्टेजवर असं अकस्मातपणे दिसले. आता त्यांना काँग्रेसच्या नेत्यांनी स्टेजवर बोलून किती पन्नास मतं तरी जास्त मिळवली की नाही माहीत नाही, पण त्यांना स्टेजवर पाहून जी मिळणारी मतं होती परिवर्तनवादी चळवळीतली ती हक्काची मतंही काही काँग्रेसनं गम गमावली. अशी जी कुजबूज मतदानाच्या दिवशी बुधवार पेठ आणि बाकीच्या परिसरामध्ये स्पष्टपणे जाणवली. त्यामुळे नेता गेला मग त्याच्या पाठीमागं लोक जातातच असं नाही, हे एक स्पष्ट झालं. तिसरी एक तीन नावं आहेत ती म्हणजे ती एकत्र असतात, ती राहिली तर एकाच पक्षात राहतात, गेली तर दुसऱ्या पक्षात एकत्र जातात. खरटमल, बेरिया आणि चंदेले, चंदेलेताई हे तिघांनी काँग्रेस सोडून नंतर बरेच पक्ष, बरेच नेते वगैरे त्यांनी बदलले वगैरे हे केलं. पण आता त्यांनी ज्या प्रणितीताईसाठी प्रचार केला केलाय का माहीत नाही, केला असेल तर त्यांना किती लोकांनी प्रतिसाद दिलाय तेही माहीत नाही. आता आपण वळूया बार्शीकडं. बार्शीत जे भाऊसाहेब आंधळकर आहेत हे एकेकाळी उद्धव ठाकरेंचे एकनिष्ठ शिवसेनेमध्ये शेवटपर्यंत राहिलेले, मात्र अलीकडच्या काळामध्ये त्यांची भूमिका बदलली. ऐन निवडणुकीमध्ये त्यांनी चिन्ह वेगळंच घेतलं, पक्ष पक्ष वेगळाच घेतला आणि त्यांनी वेगळंच काम केलं. आता ते तिकडे गेले त्यांच्या मागे किती लोक गेले हाही संशोधनाचाच विषय आहे. मोहोळमध्ये तसं झालं आहे. राजन पाटील, उमेश पाटील यांनी वरच्या नेत्यांनी भूमिका बदलली म्हणून नाईलाजाने त्यांची भूमिका बदलली, मात्र समाज त्यांच्यासोबत गेला का याचं उत्तर आजही या मोहोळ तालुक्यातले कार्यकर्ते आणि नेते स्पष्टपणे नाही असं सांगतात. आपण म्हणू तसं आपला गट ऐकू शकेल, गटाचे जवळचे कार्यकर्ते ऐकू शकतील, मात्र बाकीचा सगळा समाज किंवा बाकीची जी मंडळी, मतदार मंडळी ऐकतीलच असं नाही. हे असं चित्र मोहोळ तालुक्यात यंदाच्या मतदानात स्पष्टपणे या सर्व नेत्यांना जाणवलेलं आहे. विशेष म्हणजे जेव्हा आता राजन पाटलांचं काय झालंय, वरच्या नेत्यासाठी आणि खालच्या मुलांसाठी त्यांनी दोन्ही दोन दोन गोष्टींचा विचार करून भवि भविष्यातला त्यांनी एक तो निर्णय घेतला होता की ज महा महायुतीसोबत राहण्याचा. मात्र त्यांचे काही जवळचे कार्यकर्ते मतदानाचे शेवटचे चार पाच दिवस अगोदरपर्यंत दुसऱ्याच पक्षाचा डीपी, दुसऱ्याच पक्षाचा उमेदवाराचा फोटो ठेवत होते आणि असं असं जे मीम्स वाजवत होते, व्हिडिओ टाकत होते. त्या सर्वांना नीट समजावता समजावताना या राजन पाटील आणि त्यांच्या दोन्ही चिरंजीवांना सुद्धा खूप कष्ट करावे लागले. असं पूर्वी आजपर्यंत कधी घडलेलं नाही आहे. माझ्या माहितीप्रमाणे उमेश पाटील तर पूर्णपणे हतबल झाले होते. आपले कार्यकर्ते किंवा आपली जनता किंवा आपल्या गावातील माणसं, अगदी घरातली माणसं, वडीलधारी आपल्या ऐकण्याच्या पलीकडे गेलेत. हा अनुभव त्यांनी पहिल्यांदा त्यांच्या राजकीय आयुष्यात घेतला असेल. टी व्ही समोर बसून भाषणं सा विचार सांगणं वेगळं, डिबेट करणं वेगळं आणि प्रत्यक्ष लोकांना समजावून बदललेल्या विचारधारेशी जोडणं वेगळं, यात खूप फरक असतो. हे कदाचित पाटलांच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर आपण जाऊया मंगळवेढा पंढरपूरकडं. पंढरपुरातही तसंच झालं. भगीरथ भालके असतील किंवा अभिजित पाटील असतील, भालकेंची पूर्वीची भूमिका वेगळी होती, नंतरची वेगळी होती, पुन्हा तिसरा नंतर वेगळीच होती. ते शेवटपर्यंत त्यांच्या कार्यकर्त्यांनाही कळालं नसेल की त्यांनी आपण नेमका कुणाचा आणि का कशासाठी प्रचार केला आणि नेमकं त्याच्या प्रचारातून कुणाला किती मतदान होणार आहे. अभिजित पाटलांनी भलेही साखर कारखाना, विठ्ठल कारखाना वाचवण्यासाठी आपल्याला भूमिका बदलावी लागली असं सांगितलं असलं तरी जे दोन दिवसापूर्वी तुतारी म्हणत होते माढा मतदारसंघामध्ये आणि इकडं हात म्हणत होते, तेच अकस्मात फडणवीसांना भेट देवेंद्र फडणवीसांना solapur भेटून आल्यानंतर कमळ कमळ म्हणतायत. हे त्यांच्या कार्यकर्त्यांना पट रुचलं नाही, त्यांच्या संचालकांना पटलं नाही आणि मतदारांना तर समानाच्या आकलनच्या पलीकडची ती सगळी गोष्ट होती. त्यामुळे तिथं त्यांनी सांगितल्यामुळे असा मतामध्ये किती फरक पडला ते सुद्धा आपल्याला दिसणार आहेच. मंगळवेढ्यामध्ये सुद्धा काळुंगे गुरुजीसह अनेक बाकी काही नेते आहेत जे शेवटच्या काळामध्ये म्हणावं तसं स्पष्टपणे समोर दिसले नाहीत. मात्र त्यांची भूमिका काय बदलली काय स्थिर राहिली माहीत नाही, पण त्यामुळे मतदारावर काही फरक पडला नाही. मतदारांनी जे ठरवलं होतं तेच केलं. त्यामुळं नेता बदलला किंवा नेता तटस्थ राहिला म्हणून मतदार आपली भूमिका बदलतील किंवा कार्यकर्ते बदलतील असं राहिलेलं नाही. हे मंगळवेढा पंढरपुरात स्पष्टपणे यावेळी यंदा जाणवलं. सांगोल्यात दीपक आबा, दीपक आबा साळुंके आबांबद्दल काय बोलावं. एकेकाळी राष्ट्रवादी ते असे जिल्हाध्यक्ष होते. एकेकाळी जेव्हा शरद पवार solapur जिल्ह्याच्या दौऱ्यात यायचे, दौरा असायचे, मग ते अक्कलकोटला जावं, solapur ला असो किंवा सांगोल्यात असो किंवा अकलूजला असो, तर त्यांच्या गाडीचं सारथ्य म्हणे केवळ दीपक आबानीच करायचं, बाकी कुणीही करायचं नाही, असा म्हणे एक शिरस्ता होता, अशी म्हणे एक परंपरा होती. म्हणजे बघा त्यांचं शरद पवार किती प्रेम होतं. पण गंमत बघा, त्यांचं प्रेम पवारावर, निष्ठा ठेवली अजितदादांवर, गेले शहाजी बापूंसोबत आणि प्रचार करतायत तरी कमळाचा. किती गोंधळ होतोय बघा, चार चार गोष्टी हे आकल समज तुमच्या काही लक्षात आलंय का ते? आणि सर्वसामान्य मतदारांच्या तर आकलनाच्या आलंय का आकलनाला, हे शोधाचा विषय राहिलेला आहे. करमाळ्यामध्ये पण असं झालं, गेल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. जगताप पूर्वी काम करतायत महायुतीसोबत, भेटतात पवारांना, त्यानंतर मतदानाच्या दिवशी त्यांच्या गटाच्या त्यांच्या कार्यकर्त्यांची भूमिका वेगळीच असते. जिथं आपलं कमळाला चिन्ह टाकायचं तिथं तुता तुतारी म्हणून सांगितलं जातं. त्यामुळे सर्वसामान्य मतदार सुद्धा गोंधळात पडतो. कार्यकर्त्यांची गोष्ट नंतर वेगळीच आहे. संजय मामाचं तसं झालं, बबनदादाचं तसं झालं. हे गेल्या वेळी शरद पवारांचं घड्याळ चिन्ह घेऊन संजय मामा उभारले होते आणि यंदा त्यांनी त्यांचे जे प्रतिस्पर्धी आहेत कट्टर गेल्या वेळचे जे होते त्यांचाच प्रचार करण्याची वेळ संजय मामावर आली. पण मामा सांगितले म्हणून, बबनदादा सांगितले म्हणून माढा आणि करमाळा तालुक्यातल्या सर्व ऐकणाऱ्या त्यांच्या गटाच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या समाजातल्या लोकांनी, त्यांच्या हक्काच्या मतदारांनी हे त्यांचं ऐकलंच का? ऐकलं असं तुम्हाला वाटतंय का? याचं उत्तर तुम्हाला चार जूनला परफेक्टपणे केंद्र वाईज जे मतमोजणी बाहेर पडणार आहे त्यातून तुमच्या लक्षात येईल. शेवटचं म्हणजे महत्त्व, तुम्ही म्हणाल तुम्ही यांचं उदाहरण दिलं, त्यांचं उदाहरण दिलं, मोहिते पाटलांबद्दल बोला की मोहिते पाटलानंतर पाच वर्षात दोन पक्ष बदलले, दोन नेते बदलले, दोन्ही भूमिका बदलली, त्यांच्याबद्दल आपण बोलणार आहोत. पण यात मेघ अशी आहे की पाच वर्षापूर्वी दोन हे सगळं सुरू झालंय दोन हजार एकोणीसच्या सरकार स्थापनेनंतर. आयुष्यभर ज्या ठाकरेंनी पवार फॅमिलीवर, काँग्रेसवर टीका केली त्यांच्यासोबतच जायची वेळ उद्धव ठाकरेंवर आली, ते त्यांच्यासोबत गेले, मुख्यमंत्री झाले आणि तिथूनच पक्षनिष्ठा, विश्वास, भूमिका या गोष्टी सगळ्या केर कचरा झाला त्याचा अक्षरशः पूर्ण. आणि जसे नेते वागतायत तसं खालचे ने कार्यकर्ते नेते वागत गेले, त्यामुळे हे वाग होत गेलं. तर शरद शरद पवारांची राष्ट्रवादी फुटल्यानंतर, राष्ट्रवादी फुटल्यापेक्षा घर फुटलेलं पवार घराणं फुटलं बारामतीचं, फुटल्यानंतर जी एक लोकांमध्ये एक असंतुष्टाची भावना होती त्यातल्या त्यात भाजपबद्दल, आणि भाजप म्हणजे त्या लोक सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीनं जे काँग्रेस करत नाही ते भाजप चांगलं करतं असा एक समज होता.
बाबा एक शिस्तप्रिय आहे, एक स्वतःची त्यांची स्वतःची एक भूमिका आहे, ती भूमिका बदलत नाही. मात्र ज्या पद्धतीनं अजितदादांना सोबत घेतलं, बाकीच्या नेत्यांना सोबत घेतलं, हे सर्वसामान्य लोकांना पटलं नाही आणि त्यातून एक सुप्त अशी लाट भाजपच्या विरोधात तयार झाली. ही मोहिते पाटलांनी अचूक ओळखली आणि त्या जे पक्ष बदलण्याची लाट लोक पक्ष बदलण्याची जी भूमिका लोकांना आवडलेली नाही, भूमिका बदलण्याची, त्या लाटेवर मोहिते पाटील स्वार झाले आणि बरोबर त्या पद्धतीने त्यांनी स्वतःचा फायदा करून घेतला असं म्हणला हरकत नाही. अजून काळ पुढं आहे, भवितव्य आहे. आणि लगेच मोहिते पाटलांच्या जी भूमिका आहे ती पटली की नाही लोकाला एका निवडणुकीपुरतं आपल्याला सांगता येत नाही, पुढच्या भवितव्य आपल्याला ते हळूहळू लक्षात येणार आहे. मंडळी, सुरुवातीला मी एक वाक-, वा-, वाक्य उच्चारलं होते की अमुक अमुक नेता अमुक स-, या त्याच्या समाजासोबत, म्हणजे तो इकडे गेला म्हणजे त्याच्या मागे समाज जातो, आज जात नाहीये. जान उत्तम जानकरच्या बाबतीत भूमिका तुम्ही जर लक्षात आली असेल, महादेव जानकरच्या बाबतीत तुमच्या तर उत्तर लक्षात आले असेल, त्याचं उत्तर तुम्हाला solapur lok sabha आणि महाराष्ट्र लोकसभा मतदारसंघात काही प्रमाणात तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे पूर्वीच्या काळी कसं होतं, निवडणुकीतले जे उमेदवार असायचे किंवा जे पापट पार्टी असायची त्या नेत्याला बोलायची एक गट्टा खर्च द्यायची, तू तुझा समाज सांभाळ, तू तुझी गली सांभाळ, तू तुझा वार्ड सांभाळ, तू तुझा गट सांभाळ. पण यंदाच्या निवडणुकीत solapur lok sabha पुरतं जर बोलायचं असेल तर दोन्ही पक्षांनी, भाजप असेल किंवा काँग्रेस असेल, नेत्यांच्या हातात एक गट्टा खर्चाचा जो म्हणजे चहा पाण्यासाठी असेल, आता हे सभ्य भाषेमध्ये आपण चहा पाणी म्हणतो, बऱ्याच गोष्टी असतात, त्यांनी नेत्यांच्या हातात पैसे दिलेले नाही आहेत. जो काही खर्च करायचा थेट छोटे छोटे जे कार्यकर्ते आहेत, जे प्रत्यक्ष कष्ट करतायत त्या लोकांवर विश्वास या दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी ठेवला आहे. त्यामुळं या नेत्यांची जी एक मोनोपॉली होती, पॉ-, पॉकेट बेल्ट त्यांचा जो होता तो पूर्णपणे उद्ध्वस्त होत चालला, हे मात्र नक्की. आजचा विषय तुम्हाला कसा वाटला असेल विचार करा. पुन्हा उद्या किंवा परवाशी पुढच्या वेगळ्या विषयावर आपण नक्कीच भेटणार आहोत. नमस्कार, धन्यवाद.